उभारलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून ट्रकनं धडक दिल्यानं ट्रॅक्टरवरील क्लीनरचा मृत्यू. सांडगेवाडी येथील मारुती मंदिराजवळ कराड ते तासगाव रस्त्यावर टाटा कंपनीचा ट्रक चालकानं उभारलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून जोरदार धडक दिल्यानं ट्रॅक्टरवरील क्लीनर अवधूत विनायक सदामते, वयवर्ष बावीस, राहणार देशिंग, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली याचा गंभीर जखमी होऊन जागीच मृत्यू झालाय. हा अपघात रविवारी पहाटे साडेपाच वाजेच्या सुमारास घडलाय. या घटनेची नोंद पलूस पोलीस ठाणे इथं झाली आहे. सांडगेवाडी येथील मारुती मंदिराजवळ कराड ते तासगाव रस्त्यावर ट्रॅक्टर क्रमांक एम एच दहा डी जी चौदा अठ्ठ्याहत्तर पंक्चर झाल्यानं रस्त्यालगत उभा केला होता. या ट्रॅक्टरमध्ये मयत अवधूत सदामते हा झोपलेला होता. यावेळी ट्रक कुंडलवरून सांगलीकडे निघालेला होता, तर ट्रॅक्टर हा बगॅस भरून पलूसवरून देशिंग गावच्या हद्दीत असणाऱ्या जॉली बोर्ड फॅक्टरीकडे येत होता. यावेळी टाटा कंपनीचा ट्रक क्रमांक एम एच सेहेचाळीस ए एफ अठरा बत्तीस या ट्रकवरील अज्ञात चालकानं उभारलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून जोरदार धडक मारली. अपघात इतका गंभीर होता की ट्रकनं जोरदार धडक मारल्यानं ट्रॅक्टर रस्त्यावरून बाजूच्या शेतामध्ये जाऊन पडला. या अपघातामध्ये ट्रॅक्टरवरील क्लीनर अवधूत सदामते ठार झाला, तर अपघातानंतर ट्रक चालकानं घटनास्थळावरून पलायन केलंय. याबाबत ट्रक चालकाविरुद्ध त्याच्या ताब्यातील वाहन निष्काळजीपणानं, भरधाव वेगानं, रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून हयगयीनं स्वतःच्या जीवितास धोका निर्माण होईल अशा रीतीनं चालवून ट्रॅक्टर व दोन्ही ट्रॉलीज पाठीमागून जोराची धडक देऊन अपघात करून ट्रॅक्टरवरील क्लीनर अवधूत सदामते या तरुणाच्या मरणास कारणीभूत होऊन दोन्ही वाहनांच्या नुकसानीस कारणीभूत झाल्याप्रकरणी व ट्रक लावून न थांबता कोणतीही मदत न करता कुठेतरी निघून गेलाय म्हणून पलूस पोलीस ठाण्यात ट्रकचा अज्ञात चालक याच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. याबाबतची फिर्याद महादेव शिवाजी चव्हाण, वय वर्ष त्रेचाळीस, व्यवसाय ड्रायव्हर, राहणार लक्ष्मीनगर पलूस यांनी दिली आहे.